जय शिवराय भावांनो. तर भरपूर भावांच्या कमेंट येतात की भावा आता सध्या बजेट नाही पण वजन पण वाढवायचे, पैसे नाहीत पण वजन वाढवायचे. तर चला, तर सगळ्यात स्वस्त आणि कमी पैशा लो बजेटमध्ये मी तुम्हाला डाएट प्लॅन सांगणार आहे वजन वाढवण्यासाठी. ठीक आहे ना? लय फास्ट तर नाही पण दमाने का होईना पण तुमचं वेट वाढणार. ठीक आहे ना? जी मी सुरुवातीला फॉलो केली ती डाईट, तेच डाईट मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला, तर सगळ्यात आधी तुम्हाला भावांनो उठल्या उठल्या सकाळी सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी सांगणार आहे आता सध्या तुम्हाला डाईट पूर्ण. तर सगळ्यात आधी उठल्यानंतर, सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला पाणी प्यायचं आहे. नॉर्मल सोमट पाणी, म्हणजे आपण गरम म्हणतो, नॉर्मल गरम. ठीक आहे ना? तर ते पाणी पिऊन तुम्हाला फ्रेश वगैरे व्हायचं आहे. ठीक आहे, फ्रेश आपलं काय असेल ते तोंड वगैरे काय असेल ते पोट हे साफ करून. तर त्याच्यानंतर तुम्हाला मनुके घ्यायचे आहेत. किती? एक एवढे एवढे मनुके, म्हणजे थोडक्यात चाळीस ते पन्नास मनुके. ठीक आहे ना? तर ते तुम्हाला रात्रभर चांगले धुवून हे भिजू घालायचे. आधी धुवायचे, नंतर रात्रभर पाण्यात ठेवायचे, चांगल्या पाण्यात. ठीक आहे ना? ते सकाळी उठल्यानंतर मनुके आणि दोन केळी तुम्हाला खायची व्यायामाच्या आधी, जे तुम्हाला फुल एनर्जी देईल. ठीक आहे ना? व्यायामाच्या आधी मनुके आणि केळी. त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला व्यायामला जायचं आहे. व्यायामला जाताना जर तुम्हाला एनर्जी तर फुल असेल ते खाल्ल्यानंतर, ठीक आहे ना, बरोबर आहे, मग ती एनर्जी घालवायची. मग एखाद्या वेळेस जर एनर्जी कमी असेल तर ब्लॅक कॉफी प्यायची तुम्हाला. ठीक आहे ना? जे आपल्या किराणा दुकानात भेटते दोन रुपयाला, तर ते कॉफी पिऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला व्यायाम करायचा, फुल व्यायाम करायचा, एनर्जी घालवायची पूर्ण. आता तिथं व्यायाम करून घरी आल्यानंतर एनर्जी गेलेली असते आपली, मग नंतर आणि आपल्याला काहीतरी खावं असं वाटतं. ठीक आहे ना? म्हणजे भूक लागते. तर ते तुम्हाला त्यानंतर चणे म्हणजेच आपलं हरभरे. ठीक आहे ना? हे चांगले धुवून रात्रभर भिजू घालायच्यात, चांगले भिजून फुल होत्यात, म्हणजे असे फुगत्यात. त्यानंतर तुम्हाला व्यायाम आल्यानंतर ते खायच्यात. तर ते एक वाटीवर, त्यासोबत दोन केळी, दोन ते तीन केळी. ठीक आहे ना? व्यायाम झाल्यानंतर काय हरभरे आणि दोन ते तीन केळी. ठीक आहे ना? हे झाली पहिली पहिली मील आपली. त्याच्यानंतर भावांनो तुम्हाला पहिली मील घ्यायची, ते म्हणजे दोन बटाटे उकडलेले आणि आपले जे काही असेल ते चावल म्हणजेच आपला भात. ठीक आहे ना? तर भावांनो तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पहिली मील घ्यायची. तुमच्या हरभरे आणि केळी खाल्ल्यानंतर पहिली मील आपली ही राहील की त्याच्यामध्ये तुम्हाला राईस आणि दोन ते तीन बटाटे उकडून घ्यायचे. ठीक आहे ना? म्हणजेच आपण त्याला उकडलं उकडतो. ठीक आहे ना? पाण्यात टाकून उकडल्यानंतर जे बटाटे असेल त्याच्यावरती साल काढायची आणि त्याच्यासोबत राईस घ्यायचा आहे तुम्हाला. राईस तुम्हाला दीडशे ते दोनशे ग्रॅम घ्यायचा आहे आणि दोन ते तीन बटाटे घ्यायचे. ठीक आहे ना? हे तुमची पहिली मील राहील. ते तुम्हाला चांगली खायची, म्हणजेच पोट भरून खायची. ठीक आहे ना? दोन ते तीन बटाटे आणि राईस. तर भावांनो बटाटे आणि चा राईस खाल्ल्यानंतर तुम्हाला दुसरी मील घ्यायची. दुसऱ्या मीलमध्ये काही तुम्हाला वेगळं करायची गरज नाही. नॉर्मल तुमच्या घरी जे बनलेलं आहे ते घ्या. <clears throat> डाळ बघा, भाकरी बघा किंवा आणि कशाची भाजी बनली का ते बघा. ठीक आहे ना? जे असेल ते घ्या. ते खाल्ल्यानंतर तुम्हाला जेवण करताना ते खायच्या टायमाला जेवण करताना तुम्हाला सलाडमध्ये घ्यायचं, एखादा कांदा घ्यायचा, एखादा टमॅटो घ्यायचा, एखादा गाजर घ्यायचं, एखादी ककडी घ्यायची. हे तर सगळ्याच्या घरी असतंय, ठीक आहे ना. तर हे तुम्हाला घ्यायचं आहे. तर हे पूर्ण तुम्हाला चांगलं चावून खायचे, टाईम लागू द्या थोडासा, म्हणजे डायजेशन सिस्टम व्यवस्थित राहतं. चला, सगळ्यात महत्त्वाचं वजन वाढवायचं म्हणजे आपल्याला दोन ते तीन मील खावं लागते दिवसातनं, निदान तीन ते चार टाईम जेवावं लागतं, ठीक आहे ना. तर त्याच्यामध्ये गॅप ठेवायचा आपल्याला, प्रत्येक मीलमध्ये आपला एक तास दोन तास गॅप राहिला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की आपलं डायजेशन सिस्टम व्यवस्थित राहतं, म्हणजेच आपली पचनक्रियाला आपल्याला पचतं, पूर्ण अन्न आपल्याला पचलं जातं, ठीक आहे ना. ते आपल्या बॉडीला लागलं जातं, त्याच्यामुळे आपलं वजन वाढवण्यासाठी मदत होते, प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला मदत होते, ठीक आहे ना. तर प्रत्येक मीलमध्ये तुम्हाला निदान एक तासाचा तरी गॅप ठेवायचा, ठीक आहे ना, दोन तास एक तास, ठीक आहे. त्यासोबतच तुमच्या डाईटमध्ये तुम्हाला एक पीनट बटर ॲड करायचं कुठल्याही कंपनीचं तुमच्या हिशोबाने, किंवा तुम्ही घरी बनवू शकत असाल तर घरी पण बनवा. मी तर व्हिडिओ अपलोड करणारच आहे पीनट बटर बनवण्याचा, मी स्वतः घरी बनवलेला आहे. ह्याच्या आधी पण मी नॉर्मल बारका व्हिडिओ टाकला होता, भरपूर दिवस झाले, आता मोठा व्हिडिओ टाकणार आहे लवकरच. त्यात भरपूर लोकांना समजलं नव्हतं, तर एक तीन ते चार पाच मिनिटाचा व्हिडिओ मी बनवून लवकरच टाकन तुमच्यासाठी, ठीक आहे ना. तर कुठल्याही कंपनीचं एक पीनट बटर किंवा घरी बनवलं तर घरीचं पण चालतं, काय विषय नाही, ठीक आहे. हे बी तुम्हाला वजन वाढवण्यासाठी चांगलं असतं, बेस्ट असतं, ठीक आहे. तर चला तर पुढे जाऊ. त्याच्यानंतर भावांनो तुमची तिसरी मील, त्याच्यामध्ये तुम्हाला नॉर्मल पनीर आणि केळी खायची, ठीक आहे. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर चार ते पाच अंडे खायचे. आता चार ते पाच अंडे तुम्ही वजन वाढवण्यासाठी त्याच्यामधलं पिवळं खाऊ शकता, ठीक आहे. चार ते पाच अंडे जर खाता असाल तुम्ही डेली तर त्याच्यामधलं पिवळं बिंदास खावा, ठीक आहे. ते म्हटलं पिवळं कोण टाकून देतं, जे वीस अंडे पंधरा अंडे खात्यात त्यांना टाकून द्यायची गरज असते, ठीक आहे ना. तर तुम्ही चार ते पाच जर अंडे खात असाल तर बिंदास तुम्ही ते पिवळं खाऊ शकता, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, ठीक आहे ना. त्यासोबत तुम्ही नॉर्मल राईस नॉर्मल राईस खाऊ शकता अंड्यासोबत. जर पाच अंडे खाल्ली तर नॉर्मल राईस त्यासोबत खावा, नाही किंवा तुम्ही पनीर खाल्लं तर पनीरसोबत चार ते पाच केळी खावा, ठीक आहे ना. ही झाली तिसरी मील. त्यानंतर तुम्हाला झोपायच्या टायमाला म्हणजे झोपताना डिनरमध्ये तर नॉर्मल तुम्हाला दूध, त्यामध्ये हळद टाकून किंवा दोन ते एक ते दोन केळी, ठीक आहे. हे झोपताना तुम्हाला रोज फॉलो करायचे, ठीक आहे ना. ह्यानं तुमचं वेट फास्ट वाढेल. आणि काय आदात मधात जर तुमच्या घरी काय बनत असेल तर तेही तुम्ही खाऊ शकता, काही नाही वजन वाढवण्यासाठी, ठीक आहे ना. ही सगळ्यात स्वस्त मील तुम्हाला सांगितलेली, लय फास्ट तर नाही पण दमादमाने का होईना पण तुमचं वजन वाढणार, ठीक आहे. जे आहे ते आहे. आता ज्यावेळेस आपल्याकडे बजेट नसतं, पैसे नसतात, त्यावेळेस असं ते ॲडजस्टमेंट करायचं असतं, ठीक आहे. नक्की डाएट फॉलो करा, नक्की शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येईल. दमाने का होईना पण रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के येईल, ठीक आहे. चला तर जय शिवराय भावांनो, धन्यवाद. आपला ब्लॉग इथं संपलेला आहे, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.